काय करून राहिली मग तू आता? आता काही शिकून राहिली की नाही शिकून राहिली?
हो, शिकत आहे ना मी, MSc करत आहे ना.
असं काय? हां, असं. हो, चांगलं आहे ना बाई. हो, आता शिकलंच पाहिजे बाई, पोरीच्या जातील नाही. शिक्षण जरुरी आहे आता बापा. हो, शिक्षण जरुरी आहे आता, शिक्षणच पाहिजे.
हो. <laughs> आता मग दिया आणि जिजू इथेच असतात का? अमेरिकेला जात नाहीत का मग आता रिटर्न?
आता तर तो जाईल आहे, ती इथंच आहे. तो आहे ते तो आता दोनच महिने होऊन राहिले जवळपास. तो जाईल आहे, ते आहे इथंच. पाहू आता इकडे याचा विचार चालू आहे त्याचा, पण पाहू आता कसं एकदम नाही येता येत ना सगळं तिकडं सोडून बी नोकरी घेते.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे. त्यांचं आता इतके वर्षापासून त्यांनी तिकडे जॉब केला, तर इंडियामध्ये सेटल होणं थोडंसं हेच आहे, बरोबर आहे. पण इकडे आलं तर चांगलंच आहे म्हणा.
हो बाई, इकडे आलं तर चांगलंच आहे, पण आता अरे येईन तेव्हा आहे बाई, चालू आहे त्याचं येणं, आता येईन बहुतेक.
शांते, शांते.
अरे आजी आली. ये आजी.
या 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 <laughs> या या.
हो हो बापा, आली. तुम्ही कधी आला तर बाई?
मी परवाच्या दिवशीच आली. या ना, या या या, या भाऊ.
असं काय? तेजू आली असेल ना?
हो, आली ना ते. हो, आती आली. आम्ही दोघी सासूना आलो. आणि बाबा, तुमच्या हाती आई काळी बी आली. काहून, तुमची तब्येत नव्हती का चांगली?
नाही, तब्येत गिब्येत चांगली आहे. ते पडली मी त्या दिवशी बाथरूमात, पाय घसरून पडली, तर चालताच नाही येऊन राहिलं बाई तेव्हापासून. आता म्हातारा माणूस आ लचक गिचक बसली चालता येते काय, म्हणून काडी घेतली.
असं काय? पाय हो बाई, माय बाई, जरा लक्ष देत जा बापा. पद्धतशीर चालत जा. या वयात जर कधी पडल्या धडल्या तर कसं होईन बरं? हां, बरं झालं बापा एवढं शाकनंच गेलं, लय मोठं नाही झालं काही.
हो ना, आईले आई एकटी गेली त्या दिवशी अंधारात रात्री, लाईन जायला होती आमच्या इकडची, तर पाय घसरला आईचा.
हो ना, सांग बाई. बसा ना भाऊ, बसा ना. शांताबाई आहेत, अंदर आहेत.
नाही, मी बाहेर आहे ना, तिकडे बाहेर जातो मी. तिकडे ते चालू आहे मंडप गिंडप टाकणं, बाहेर उभा आहे मी.
असं काय? बरं, पण चहा चहा ठेवला असता मग, चहा ठेवायला होता ना.
नाही नाही, चहा नाही आता, राहू दे चहा कुठं आता आहे, बाहेर आहे मी.
शांती अंदर आहे वाटते. संध्या कवा अशी ती माय कुठे आहे?
त्या अंदर आहेत त्या. त्या करून राहिल्या जरा त्या बाई यायला स्वयंपाकाले, त्याच्यापाशी आहेत ते.
असं काय?
आई आली का तू? ये ये. अन एकटीच आली काय गजू?
हो, आली मी. हाय गजू आहे, बाहेर आहे गजू. का हो? झालं नाही का अजून काही?
बस आई, स्वयंपाक चालू आहे, झालं समजा आता. बस तू. आता मी येतो, चार चार पाच घरं सांगून येतोच हा. आणि जसे आले तसे हळदी कुंकू देत जा आता. इन बाई, जशा बाया आल्या तसं हळदी कुंकू देत जा बायाले. हो बाई, या तुम्ही चार पाच घरी सांगून या, जशा बाया आल्या तसं हळदी कुंकू देतो आम्ही.
नाही बाई, कुठून आणू बापा मी पैसे, कुठून आणू बापा? मागं पैसे घेऊन गेले तर आलेच नाही, आता आले. आ? लोकांच्या घरी सण वार गौरी गणपती हे ते, आपल्या घरी काहीच नाही, काहीच नाही आपल्या घरी. हा? आता कुठून आणू मी पैसे बापा? ते सारखा नवरा भेटायला खरंच पण लय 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 पाप केले असतील मी, लय पाप केले असतील तुम्ही भेटले मला.
पैसे आण लवकर, चाल पैसे आण. हा मस्त कमाई केली तू या बैल इकले हे इकले, पैसे आण चाल. एवढ्या पैशाचं काय केलं वा?
लाज वाटू देणं जरा शिक, लाज वाटू देणं. हा पैसे घेऊन पाहिला ना माय, लाज वाटू देणं.
मी काय लाज वाटू देऊ? मी काय लाज वाटू देऊ? एवढी मोठी कमाई केली, चल पैसे आण.
धडभराची ताकद नाही आहे अंगात, हं? एवढा दारू पेला म्हणते पैसे आण म्हणते. चल निघ माझ्या घरातून, लवकर निघ.
तुझं घर कायचं आहे वय? तुझं घर कायचं आहे? माझ्या घर आहे समजलं काय? माझ्या घर आहे माय.
ते घर कायचं आहे? ते घर भाडं भरले आहे घराचं. हां, ते घर कायचं आहे? मी भाडं भरतो, मी भाडं भरतो, मी सगळा खर्च उचलतो, माझ्या घर आहे.
जास्तीची अकोपणा करू नको, चल पैसे दे लवकर.
चल चालला जा इथून, लवकर चालला जाय. माया ना माझ्या जिंदगीतून चालला जाय लवकर. मला मला काही कामाचा नाही नवरा. हा कुंकाची शोभा आहे फक्त, काय कामाचा काय नवरा, काय कामाचा हा?
जात नाही मी, चाल पैसे दे पहिले, पैसे दे.
माय बाई भाऊ तुम्हाला शोभत नाही बाबा हे. हां शोभत नाही तुम्हाला हे असं वागणं.
नाही बाई शांताबाई, तुम्ही या या ना शांताबाई.
भाऊ महालक्ष्मी बसले, एवढा चांगला दिवस आहे आणि तुम्ही बायकोशी या शब्दात बोलून राहिले. बायकोचा जरासा तुम्ही आदर सन्मान करून राहिले. स्वतःची चुकी असून बायकोला बोलून राहिले. स्वतः एक रुपया खर्च खर्च करत ना घरावर. हां तुमचे कर्तव्य तुम्ही पार पाडत नाही आणि तुम्ही बायकोला बोलून राहिले. ती बिचारी किती कष्ट कबाड करते, लेकरू वागवते, घर चालवते आणि तुम्ही तिचे पैसे हिसकून घेऊन राहिले. थोडी लाज वाटायला पाहिजे भाऊ तुम्हाला.
पाहिलं ना तुम्ही शांताबाई, आता तुमच्या डोळ्यांना पाहिलं ना तुम्ही? हा कसा आहे हा माणूस पाहिला ना तुम्ही? हा माणूस असाच करते. मी इकडे राब राब राबतो, कष्ट करतो, वावरात कष्ट करतो, काही कमाई करतो इकडे तिकडे, हा काही धंदे पाणी करतो. आणि हा माणूस आला म्हणजे माझे सगळे पैसे घेऊन जाते. शांताबाई पाहिलं ना तुम्ही आता? हं? पाहिलं ना कसं करते तर? आणि काय या नवऱ्याचं कौतुक करा आणि काय नवऱ्यासाठी सण वार उपास करा. पाहिलं शांताबाई?
हो पाहिलं म्या, डोळ्यानं पाहिलं म्या, आता खरंच डोळ्यानं पाहिलं म्या. तुम्हाला शोभत नाही पण हे शोभत नाही तुम्हाला, समजलं काय? हे हे ना मर्दनगीची लक्षणं शोभत नाहीत तुम्हाला.
शांता वहिनी, तुम्ही आमच्या घरात बोलू नका, समजलं ना? तुम्ही आमच्या घरात बोलू नका अजिबात.
काहून नका बोलू? बोलीन मी, अधिकार आहे माया, बोलीन मी. तिला बहीणसारखं मानतो मी, ममताला बहीणसारखं मानतो, बोलीन मी तुमच्या घरात, समजलं काय? याच्यानंतर असे धंदे करायचे नाही अजिबात. नाही माझ्यापेक्षा वाईट कोणीच नशील. मी प्रेमानं समजून सांगू राहिले, प्रेमानं ऐका भाऊ, नाही तर मग घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी भी आती है शांताबाई को.
जाऊ दे शांताबाई, तुम्ही काही बोलू नका, तुमचा अपमान करेन हा नालायक माणूस.
करू दे करीन तर. आणि तुम्हाला राय नशीन भाऊ तर मुकाट्यानं राहा, नाही तर शांताबाई सपोर्ट करायला तयार आहे, समजलं का तिले? जरा सुधरा जरा, लोक पा क्षेत्रावर चालले, तुम्ही दारू दारू पिऊन राहिले. थोडी शरम वाटू द्या ना तुम्हाला. एक पोरगी आहे, एवढा सोन्यासारखा संसार आहे, हां थोडी शरम वाटू द्या.
वहिनी, ती तुम्हाला प्रेमानं सांगून राहिलो, माझ्या घरात बोलायचं नाही, समजलं काय? अजिबात बोलायचं नाही आमच्या दोघं नवरा बायकोच्या मनात, नवरा बायकोच्या भांडणात कधीच बोलत नसतात. चला निघा तुमच्या घरी, लवकर निघा तुमच्या घरी.
जाणार नाही शांताबाई, अजिबात जाणार नाही. चाल हो ममता, उठ चाल, तुला जेवायला बोलायला आली मी. महालक्ष्मीचं जेवण आहे आज माझ्या घरी आणि तुम्ही यायचं नाही. त्या देवापुढे हे दारू पिऊन यायचं नाही माझ्या घरी. चालो ममता. रुपाली कुठे आहे?
हा जा ना शांताबाई, तुम्ही जा, तुम्ही तुमचा अपमान नका करू, तुमच्या घरी कार्यक्रम आहे, जा तुम्ही, मी येतो. रुपी शाळेत गेली, शाळेतून आली की येतो आम्ही दोघी मागे की. जा तुम्ही आता, काही बोलू नका या मॅट माणसाले, जा.
आता तोंडी लागतच नाही मी या मॅट माणसाच्या, पण येतोच मी. माझ्या घरचा कार्यक्रम झाला, येतो, त्याची कान उघडणी करेल. काय सुधरत नाही तर पाहतो मग मी. आज तर माही काही बोलायचं हे नाही आहे, कारण माझ्या घरी आज कार्यक्रम आहे. ममता, लवकर येतो पुन्हा.
हो शांताबाई, हो येतो मी, जा तुम्ही. असं आहे बाई मम्मी, कॉमेडी आहे बाई, मस्त आहे. शांताबाई कुठे गेली बा?
बाई की नाही त्या बायाला सांगायला गेला ना तुमच्या एटा आहेत पद्माबाई. शांताबाई आता येतीलच ना, <laughs> येतील आता. स्वयंपाक गिपाक सगळं झालं, आता हळदी कुंकू देतो तुम्हाला. हा, आणि लगे मग सुवासिनत बसते, सुवासिन बसते, मग मग जेवण चालू होतात आपले.
हो ना, हो, आम्हाला सांगितलं शांताबाईनं, सुवासीन बसायसाठीच सांगितलं आम्हाला, म्हणून तर आलो आम्ही लवकर लवकर. <laughs>
हो, आता तुम्ही उखाणा घ्या बाई आता. आणखी एक उखाणा ऐकू द्या आता मला. शांताबाईंनी तर ऐकला असेल ना, मी नाही ऐकला बापा कधी उखाणा.
सांग बाई आता वहिनी, उखाणा कुठे येते माय आता भलत्याच टायमाले, मग आठवत नाही बरं बाई.
घ्या ना माय आता, काय वेळ भारी भरून जायला ना बाई, घ्या आता.
घ्या ना पद्मा काकू, घ्या ना, मला पण ऐकायचं आहे.
हो शायनी, <laughs> तू नाही घे, मला घ्यायला लावते मोठी.
मी पण घेते ना, आधी तुम्ही घ्या ना.
नाही बाई, <laughs> बरोबर आली मी वक्तावर उखाणा ऐकले. पद्मा, घे मग आता उखाणा चांगला.
आला का हो शांताबाई? <laughs> सांग माय बाई, उखाणा, उखाणा आता मीच मायापासूनच सुरुवात. बर घेतो, ऐकावं सगळ्या बाया आता. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, आणि प्रमोदराव माझे पती, सांगा भाग्य मानू किती.
चांगला घेतला, येत नाही येत नाही करते, चांगला घेतला. घे हो सुनीता, घे पटकन घे, चाल लवकर, उशीर होते मग जेवण करायला बसा लागते. सवाशिने बसून देतो मग तुम्हाला, घे पटकन घे.
हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, मनोहररावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. आता वहिनी आम्हाला घ्यायला लावला, तुम्ही घ्या आता संध्या वहिनी.
घेतो ना मी, काय मागे सारतो काय. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गजाननरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
आता शांताबाई तुम्ही घ्या आता.
मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि जीवन नात्यात नसावा स्वार्थ, शांताराम रावांमुळे शांताबाईच्या जीवनाला अर्थ.
चला करा सुरू आता माय हो. महालक्ष्मी माता की
जय. चांगली झाली व शांताबाई, आंबील मस्त झाली. हा, मस्त झाली आंबील खरंच.
घे घे, काय मग काय.
शांताबाई, भाजी मस्त झाली व कवड्याची. सगळाच स्वयंपाक चांगला झाला. महालक्ष्मीचा प्रसादच चांगला लागते बाई.
हो ना काकू, घ्या मग घ्या, जेवा शांततेत जेवा.
तेजू, तिकडे जाऊन पाहिजे बाई पंक्तीत, तिकडे माणसं जीवन राहिले. ते बाबा आलेच नाहीत काही तिकडे. का अलग काढून दिला का हो वाढ मग का हो संध्या?
हो बाई, तिकडे तुमचे भाऊ आहेत ना, आणि हे हे भाऊ आहेत तेजस्विनीचे बाबा, दोघं जण आहेत तिकडे. बबने आहे. हो, ते आहेत, तिघ जण आहेत. माणसाला वाढून राहिले ते. तिकडे अलग वाळ काढून दिला ना, इकडं अलग आणला बाई यायले.
हो, तेच म्हटलं. जेवा आता इन बाई, जेवा, करा सुरू करा. आई जेव ना वा, जेव ना. तुला तिकडे झाली की आई भाजी?
नाही व, तिखट नाही झाली. प्रसाद आहे तो. नाही नाही. आता तुम्ही आता तिघी जणी बसल्या असत्या, तुम्ही तिघी राहिल्या आता.
हा, बसतो आम्ही मग मागून. करा तुम्ही सुरू करा, जेवा मस्त.